जिंतूर तालुक्यातील बोरी पोलीस ठाणे अंतर्गत येणाऱ्या वर्णा येथे बळीराम नंदू जाधव या 45 वर्षीय इसमाचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला असून पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन त्याचा पंचनामा केला आहे. तर पुढील कारवाईसाठी त्याचा मृतदेह परभणी येथील शासकीय रुग्णालयामध्ये आणण्यात आलाय. परंतु बळीराम जाधव यांच्या नातेवाईकांनी मात्र ही आत्महत्या नसून घातपात असल्याचा आरोप केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी योग्य तो तपास करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे आणि त्यामुळे आता या प्रकरणात नेमकं पुढे काय होतं याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे.
राहणार रांगणगाव तांडा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी, पोस्ट आंबरवाडी आहे. हा, तर ती माझ्या बायकोला माझ्या घरी आणलेला होता. आणल्याच्या नंतर तिथं जे आहे तर पोरं म्हणजे माझे पोरं तीन लेकरं माझ्या सासऱ्याच्या घरी होते. तीन पोरं म्हणजे माझ्या सासऱ्याच्या घरी होते. त्यांच्यासाठी तिथं त्या मुलापाशी सोडण्यासाठी माझ्या वडिलांना सांगितलं की बाबा आपण तर रात्री आपण आणलेलो होतो वापस, की बाबा तिथं पोरं फिरतात इकडे तिकडे म्हणून वापस तिथं सोडून सोडून वापस यावं म्हणून सांगितलं होतं त्यांना. 2 दिवसांनी बाबा तुला तुझ्या पोरांना तुला सोबत घेऊन पुरात पुण्याला वापस पाठवायचं आहे असं समजून घरी बोलून तिथं वरण्याला नेऊन सोडले होते. तिथनं 12 वाजल्यापासून तर रात्री 2 वाजेपर्यंत माझ्या वडिलाला त्रास चालू होता, मारहाण चालू होता. ते आम्हाला धमकी देत होते की तुम्ही जेवढे पाहुणे रावणे ज्या त्या दिवशी मागाच्या वेळी जे आलते मागाच्या हप्त्यामध्ये हे 4 दिवसाआधी तेवढे माणसं घेऊन या तुम्ही, आम्हाला तुम्हाला मारायचं आहे, पोरीची डायरेक्ट फारकती घ्यायचं म्हणून असं आम्हाला दमदाटी देत होते. तर आम्ही सगळे माझे चुलते हे सगळे आता सोबत आहेत ना, तर ते एक विचार केला की बाबा आपण सकाळी जाऊ म्हणून. तर अजून परत 10, 10:30 वाजता त्यांचा फोन आला वडिलाचा की बाबा मला टॉर्चर लईच करायला लागलेत, लईच मारायला लागलेत, लईच परेशान करायला लागले, जिकडच्या तिकडे ओढायला लागले तुम्हाला, असं म्हणून आम्हाला फोन केला. तर आम्ही तिथलचे जे आपले जे मेन माणसं आहेत सगळ्याचं बोलणं आलं की बाबा तुझ्या बापाला काय आम्ही धक्का पण लावत नाही आणि काहीच करत नाही, तुझ्या बापाला धक्का लागला की आमच्या जीवाला धक्का लागला म्हणून आम्हाला ते असं सांगितलं. नाही तर आम्ही त्या दिवशी काल रात्री संध्याकाळी आम्ही तिकडे वरण्याला जाणार होतो. मग आम्हाला सकाळी 6 वाजता फोन आला. तर सकाळी आम्हाला सकाळी फोन आला सकाळी 6-7 वाजता की बाबा तुमचा माणूस इथून असा आणि असा फरार झाला आहे म्हणून. तर आम्ही म्हणलं माणूस तुमच्या पशी होता, तुम्ही म्हणलं की आम्ही तुमच्या माणसाला सांभाळत आहोत, हा तर आमचा माणूस कुठे आहे तेवढा आम्हाला दाखवा म्हणलं आम्ही. आम्ही तरी तिकडं तुम्ही जसं म्हणलं ना तुम्ही सकाळी 4 माणसं घेऊन या, तर आम्ही 4 माणसं घेऊन यायला तयार आहे, आणि आमचा माणूस कुठं पळून गेला त्याचा निकाल दाखवा. तर ते म्हणलं परत अर्ध्या तासाने फोन आला की तुमचा माणूस म्हणजे झाडाला लटकलेला आहे. मग झाडाला म्हणजे यायनं जबाबदारी घेतलेली होती तुझ्या वडिलाला की बाबा त्रास काही होणार नाही. नेमका यायनं की डायरेक्ट फाशी देऊन म्हणजे रात्रभर वडिला माझ्या टॉर्चर चालू होता तिथं. तर डायरेक्ट म्हणजे ते जेवढे जेवढे माणसं आपले ते हे घेतले होते ना, ते त्यांना पहिलं जागेवर पहिलं घरी मारलं त्याला, नंतर मग फाशी देऊन लटकवली डायरेक्ट वरती.
तुमची पोलीस प्रशासनास काय मागणी आहे तुमची?
हा, यांना काय फाशी शिक्षा व्हावं.
तसं पोलीस प्रशासनास तुमची मागणी काय आहे? म्हणजे सविस्तर सांगा ना की हा घात
म्हणजे यांना फाशी फाशी दिली, डायरेक्ट दबाव देऊन आम्हाला यांना फाशी दिली. असं सुपारी दिलेली आहे की बाबा ह्या माणसाला असं आणि असं मारा म्हणून.
सुपारी दिलेली.
हा, तर त्यात बघा तीन माणसं आहेत, त्याचे तिघ जण आहेत, दोघ जण आहेत, एक आपल्या याच आहे पुंगळ्याचं.
आणि जिंतूरमध्ये तुम्हाला कोण?
जिंतूरमध्ये मग तेच मॅटर जे आम्हाला जे इकडं आता माझी दाजी आपल्या तिकडं माझी बायको हा, मग त्याची पण बायको त्यात आम्ही मारायला सासऱ्याला.
अगोदर कोण दमदाटी?
मारायला पण सोबत.
हा, ती पण समोर आहे.
लेकरं आरडायला लागले पण ते लेकराला दाबून टाकलं लेकरं आरडू लागले पण दाबून टाकलं त्यांनी.
दाबून टाकले.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Jintur.